गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील आढीव येथे आज गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा Madha Vidhansabha मतदारसंघाचे आमदार Babandada Shinde यांच्या अध्यक्षतेखाली सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, विठ्ठल परिवाराचे नेते युवराज दादा पाटील, युवक नेते प्रणव परिचारक, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिलीप चव्हाण, भैरवनाथ महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शंकर महाराज चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सरपंच बालाजी वसेकर, उपसरपंच धोंडीराम जाधव, सुधनवा पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष वसंत नागटिळक, सत्यवान थोरात, माननीय माजी उपसरपंच द्रोणाचार्य चव्हाण, हरिभाऊ जाधव, दत्तात्रय चव्हाण, दादासो चव्हाण, अंकुश चव्हाण, शरद शेळके, हरिभाऊ कुलकर्णी, दत्ताभाऊ गोरे, धनंजय चव्हाण, सोमनाथ नवले, रविराज चव्हाण, भाऊ थोरात, गणेश पवार, प्रताप वाघ, नजीर पटवेकरी, सिद्धेश्वर नवले, सुभाष साठे, अर्जुन नागटिळक, सर्व आजी माजी प्रतिनिधी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जलजीवन मिशन अंतर्गत नळपाणी पुरवठा करणे एक कोटी नऊ लाख, अण्णाभाऊ साठे नगर कॉन्क्रीट रस्ता करणे दहा लक्ष, सिद्धेश्वर मंदिरासमोर पेवर ब्लॉक बसवणे एक पॉईंट पाच लक्ष, जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा करणे वाड्या वस्त्यांवर सहासष्ट लक्ष, स्मशानभूमी येथे पेवर ब्लॉक बसवणं पाच लक्ष, लक्ष्मी आई देवी मंदिर बांधणे तीन पॉईंट सत्तर लक्ष या विकास कामांचे भूमिपूजन आज संपन्न झाले. यावेळी बोलताना Madha Vidhansabha मतदारसंघाचे आमदार Babandada Shinde यांनी बोलताना, आतापर्यंत आपण आमच्या पाठीशी राहिलात, आता रणजित भैयांना पाच वर्षासाठी संधी देऊन पहा, त्यांनी विकास कामांना न्याय दिला तर पुढे निर्णय घ्या असे आवाहन करीत एक प्रकारे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी Ranjitsinhsinh शिंदे हेच उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत दिले आहेत.
कल्याणरावजी काळेसाहेब, युवराजदादा पाटील, रणजितभैया शिंदे, दिलीपराव चव्हाण, बंडूनाना ढवळे, दिनकर कदम, पोपटमामा चव्हाण, बलराज चव्हाण, दत्तात्रय पवार, सतीश पवार, नानासाहेब खांडेकर, कुमार कोरके, बालाजी वशेकर, धोंडीराम जाधव, तंटामुक्तीचे अधिकारी सुधाकर पाटील, शंकर महाराज चव्हाण, दत्तात्रय चव्हाण, देवीदास थोरात, नजीर पट्टेकरी, सर्व ग्रामपंचायत सदस्य अंकुश चव्हाण, रविराज चव्हाण, शरद शेळके, सत्यवान थोरात, गणेश पवार, सोमनाथ नवले, वसंत नाटक, दादासाहेब चव्हाण, सर्व उपस्थित वशकरताई, जाधवताई, पटेलताई, सर्व ग्रामस्थ, पत्रकार, महिला भगिनी. खरं म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून आढीवच्या विकासामध्ये आतापर्यंत झालेली प्रगती आणि आपण केलेला विकास ह्या सगळ्या कामाचं एकदा उद्घाटन व्हावं ही इथल्या सगळ्या मंडळींची इच्छा होती. आणि योगायोगाने आज या ठिकाणी क वर्ग मंदिराचा दर्जा होता, तो ब वर्ग केला, त्यालाही पैसे आपण उपलब्ध करून दिले. आज पाणी पुरवठ्याची योजना दीड दोन लाखाची कोटीची, त्याचे आज आपण टाकीचं भूमिपूजन केलं. आणि घरोघर नळ, प्रत्येकाला घरात नळाने पाणी मिळावं म्हणून ह्या योजनेचाही आज आपण शुभारंभ केला. या ठिकाणी सातत्याने इथल्या ग्रामस्थांनी प्रयत्न करून इथल्या भैरवनाथाचं मंदिर ना, भैरवनाथाच्या मंदिरासाठी आतापर्यंत तीर्थक्षेत्र विकासामधून आपल्याला काही पैसे देता आले.
पण त्याला काही मर्यादा होत्या. आता ब वर्ग झाल्यामुळं आता त्याच्या मर्यादा संपल्या आणि या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं जे जे आपल्याला पाहिजे ते ते करून त्या ठिकाणी आपल्याला पैसे उपलब्ध करून देता येतील भविष्य काळामध्ये. आता सांगितलं पाच कोटीचा प्रस्ताव पाठवला आहे, आम्ही मंजूर करून घ्यायचा निश्चितपणे प्रयत्न करूया. या ठिकाणी विहिरीच्या बाबतीत बऱ्याचशा शेतकऱ्याला विहिरी पाडणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे आणि गावाने एकत्र बसून जर निर्णय घेतला तर एका विहिरीला पाच लाख रुपये आपल्याला देता येईल. त्यात पार्टी बिर्टी कोणाची बघायची नाही, सगळ्यांनी एकत्र यायचं आणि विहिरी खोदायच्या आणि त्या विहिरीची माणसं मिळत नाहीत आता, म्हणून आपण मशिनरीनी करायचं आणि बरोबर आपलं काम व्यवस्थित करून घ्यायचं. कोणी गावात तक्रार करायची नाही. गाय गोट्याची प्रकरणं चालली आहेत, त्याही प्रकरणाच्या बाबतीत तिथल्या कार्यकर्ते मंडळीला सांगितले, ज्याला ज्याला गरज आहे त्याचे अर्ज करा, पंचायत समितीच्या माध्यमातून ती आपण करून घेणार आहे. या ठिकाणी गावच्या रस्त्याच्या बाबतीत आतापर्यंत आपण प्रयत्न केले, पण मर्यादित निधीमुळं आपल्याला काही त्यात अडचणी आल्या. आताच ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे मुरमीकरणाचे रस्ते आपण हातात घेतलेले आहेत आणि जाण्या येण्यासाठी म्हणून ती व्यवस्था आपली नक्की पालिका ही व्यवस्था आपल्याला भविष्यकाळामध्ये करता येईल. या ठिकाणी सगळ्या वक्त्यांनी भाषण केलेले आहे. गेल्या तीन टर्ममध्ये तुम्ही सगळ्यांनी भरभरून आमच्या पाठीमागे उभा राहिला. आता ह्या वर्षीची निवडणूक आलेली आहे आणि निवडणूक म्हणल्यानंतर कामाची माणसाला तुम्ही मतदान केलं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार आता बऱ्याचशा वक्त्यांनी मांडला. भविष्यकाळामध्ये उभा राहताना आपल्याला मी स्वतः त्यावेळेला उभा राहील का नाही शंका आहे. आणि म्हणून आपल्याला मी सगळ्याला विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी भैयाला एक संधी द्या. पाच वर्ष बघा, आता येणारी सगळी नवी आहे, जुनं कोण नाही. आता रिंगणात येणारी जी आहे ती ती सगळी नवी आहे. आणि ह्या नव्यामध्ये भैयाला फक्त एक संधी द्या आणि पाच वर्षात काय काम होतंय काय नाही ते बघा. नाही तुमच्या जे याला उतरला तर पाच वर्षांनी तुमच्या हातात आहे. मी सुरुवातीला असंच अपक्ष उभारलो, सलग सहा वेळा मी चढत्या क्रमाने निवडून आलो, कारण कामामुळे मी निवडून आलो. कुणी गरीबातला गरीब मला रस्त्याने भेटला तरी माझी गाडी उभा करतो, कारण लोकप्रतिनिधीचं काम आहे काचा बंद करून न जाणं, काचा उघड्या ठेवून जाणं. आणि त्या दृष्टीनं माझा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांनी विनंती करेल की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीमागे उभा राहावं, एवढीच आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो.